मनोज जरांगेंची मोठी घोषणा, 20 जानेवारीला मुंबईत आमरण उपोषण. मनोज जरांगे यांची आज बीडमध्ये निर्णायक इशारा सभा पार पडत आहे. या सभेसाठी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव बीड येथील पाटील मैदानात दाखल झाले आहेत. यावेळी बोलताना बीडमध्ये आज मराठ्यांच्या एकजुटीचा महाप्रलय जमला असून मराठा आरक्षण आता कसं आणायचं ते बघाच, मराठा आरक्षण मिळवणारच असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. मनोज जरांगे म्हणाले की शांतताप्रिय मराठ्यांना खोटा डाग लावला तर त्यांचीच घरं हॉटेलं जाळली, निष्पाप मराठ्यांवर आरोप केले. आमच्यावर काहींनी खोटा डाग लावला, सरकारने आपल्या पोरांवर खोटे गुन्हे दाखल केले. मराठ्यांना राज्यात शांतता हवी असते, मराठ्यांना डाग लावू नका, कशाला हा मराठ्यांच्या वाटेला जातो? मराठे कधीच कोणाचे घरं जाळू शकत नाहीत, गुन्हे दाखल करणं योग्य नाही, नादी लागू नको, मी बेकार नमुना आहे, आरक्षणाविरोधात कोणी बोलल्यास सोडणार नाही. मराठ्यांवर अन्याय केला तर तुम्हाला जड जाईल. मराठ्यांना आरक्षण हवं आहे, आरक्षण मिळेपर्यंत मागे हटायचं नाही. सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावी, मराठ्यांना संपवण्याचा घाट घातलाय असं दिसून येतंय. तुमच्या राजकीय अस्तित्वाचा सुपडा साफ होईल. मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे, सरकारला पुढचं आंदोलन जड जाणार आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आधी समाज नंतर कुटुंब. मराठा समाज हाच माझा परिवार, मी काहीही चुकीचं करत नाहीये. आरक्षणाविना मराठ्यांची दशकाच्या दशकं वाया गेली आहेत. मराठा तरुणांना आरक्षण मिळावं हेच माझं स्वप्न. मराठा समाजाने शांततेत आंदोलन करावी, सरकारला खूप वेळ दिलाय. मुंबईला जाताना कोणाही हिंसा करू नये. 3 कोटी मराठे मुंबईत येणार आहेत, जो हिंसा करेल तो आपला नाही, असं जरांगे म्हणाले.
तयारीला लागा. तुम्ही 15 म्हणलात पण 15 नाही, त्याचं कारण बी सांगतो. बघा, आपलं सगळं खरं असतं. कारण असं आहे, 18 त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता. मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता.
मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य, मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला, मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना?
Bureau report, SBN Marathi, Beed.